देवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नम शंकर्षणाय च. मंत्राचा जप चालू केला, समाधी लावली, परंतु असणाऱ्या गंगेचं पाणी जे काही आहे ते खळखळ खळखळ वाजत असताना ध्रुवबाळ सांगतात की माते, माझ्या तपामध्ये खऱ्या अर्थाने बाधा निर्माण होत आहे, मी हे ठिकाण सोडून त्या ठिकाणी जाणार आहे. तेव्हा साक्षात गंगा माता प्रगट झाली आणि बोलू लागली, बाळा अरे तुझ्यासारखे असणारे संत महापुरुष माझ्या या तीर्थावरती अधिष्ठान करतात, अनुष्ठान करतात, म्हणून मला किंमत आहे. आणि हे असणारं धाम सोडून तू जाऊ नको, मी माझा आवाज बंद करते. आजही खऱ्या अर्थाने ऋषिकेश भूमीमध्ये राहत असताना त्या भूमीतील असणारा जो काही ध्रुव धाम आहे त्या धामाजवळ आजही गंगा नदी शांत वाहत आहे. आणि कालाची गणना संपल्यानंतर ध्रुवबाळ खऱ्या अर्थाने गोलोक निज धामाला निघून जात असताना विमान प्रगट झालेलं आहे आणि सर्व असणारे मृत्यूची देवता काळ देवता हात जोडून उभी आहे आणि सांगितलं, महाराज माझा या ठिकाणी स्वीकार करा, हा नरदेह तुम्हाला घेऊन वैकुंठाला जाता येणार नाही, हे काळाचं खाद्य आहे, याच ठिकाणी तुम्हाला ठेवावं लागेल.
जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय,
जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय,
जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय,
जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय.
आम्ही माथा, आम्ही माथा दिला पाय, दिला पाय, दिला पाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ.
आम्ही माथा, मी माथा दिला पाय, दिला पाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय.
तेव्हा ध्रुव बाळाने सांगितलं की काळ देवता.